वृत्तपत्रामध्ये मीडियामध्ये या बातम्या येत आहेत महाविकास आघाडीतल्या जागा वाटपासंदर्भात मी अधिक एक स्पष्ट करतो काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना यांच्याविषयी ज्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत की आमच्यात मतभेद आहेत आमच्यामध्ये काहीतरी जागा वाटपावरून धुस्फूस आहे असं अजिबात नाही तिन्ही पक्षामध्ये जागा वाटपा संदर्भात अत्यंत चांगला समन्वय आणि समंजसपणा आहे तुम्ही वृत्तपत्रातल्या बातम्या आणि या काही लोक ज्या पसरवतात त्याच्यावर जाऊ नका अठ्ठेचाळीस जागा या महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्या जागांचं वाटप जे जा आहे हे नुसारच होईल आमचं सूत्र पहिल्यापासून आहे जिंके त्याची जागा आकडा वाढवायला जागा नाही हा नक्कीच आम्ही शिवसेनेची भूमिका वारंवार राहिलेली आहे की आम्ही तेवीस जागा लढत राहिलो तेवीस जागावरती आम्ही लढणं गरजेचं आहे त्याच्यामध्ये काय कोणाला आक्षेप घेण्याचं कारण नाही चर्चा सुरू आहेत ना एखादी जागेवरती काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दावा आमच्यापेक्षा मजबूत असेल तर नक्कीच त्याचा विचार होऊ शकतो एखाद्या जागेवर आमचा दावा मजबूत असेल त्याच्यावर चर्चा होऊ शकते आता काल जो आपला प्रश्न आहे की काल वंचित बहुजन आघाडीशी आमची चर्चा सुरू आहे बाबासाहेब आंबेडकरांनी काही लोक त्यासाठी त्यांचे पक्षातले प्रमुख लोक चर्चेसाठी निघून केलेले आहेत स्वतः बाळासाहेब आंबेडकर संपर्कात आहेत काल राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंतराव पाटील जितेंद्र आव्हाड हे मातोश्रीवर आले होते आणि साधारण माननीय उद्योजित तिथे उपस्थित होते मी होतो सुभाष देसाई होते दोन अडीच तास संतामध्ये अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये चर्चा झाली चर्चा जागा वाटपावरूनच झाली राष्ट्रवादी काँग्रेस कोणत्या जागा लढवू शकते हा त्यांची बलस्थान नक्की कुठे आहेत त्याच्यावर चर्चा करायला काहीच हरकत नाही आणि ती चर्चा का झाली था चर्चा उत्तम झाली त्याच्यातून एक ज्याला आपण दिशा असते ती स्पष्ट झाली की राष्ट्रवादी काँग्रेस ही कोणत्या जागांवर लढायला इच्छुक आहे अशा पद्धतीनं काँग्रेसची चर्चा होईल एकत्र एक चर्चा होईल ना तीन पक्ष एकत्रच एक आहेत वृत्तपत्रातल्या बातम्या ज्या येतात त्या अत्यंत चुकीच्या आहेत शिवसेना या महाराष्ट्रातला एक तळागाळात रुजलेला कायम वाद वादळ तुफान संकट पचवून झेलून उभा राहिलेला पक्ष आहे आणि आम्हाला आमची ताकद माहिती आहे शिवसेने घेऊन हा महाराष्ट्रातले काही नेते काल काँग्रेस हायकमांडला भेटायला गेले तसेच काँग्रेसचे नेते त्यांनी सर सांगितलेलं आहे सा की वंचित बहुजन आघाडी ही अजूनही तयार नाही आहे महाविकास आघाडी बघा असं आहे की जोपर्यंत आमची चर्चा काँग्रेस संदर्भात ही प्रमुख नेत्यांशी सुरू आहे वंचित बहुजन आघाडी म्हणजे बाळासाहेब आंबेडकर यांचा जो पक्ष आघाडी आहे त्या संदर्भात शिवसेनेची युती झालेली आहे युती जाहीर झाली एक वर्षापूर्वी माननीय शरद पवार म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कोणतीही अशी भूमिका नाही की वंचित बहुजन आघाडी आपल्याकडे राहू नये बोलणं पवार साहेबांची भूमिका स्पष्ट आहे की, की बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी हे आपल्याबरोबर राहायला पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या काँग्रेस नेत्यांचंही तेच म्हणणं आहे तिघांमध्ये बाळासाहेब आंबेडकरांविषयी कोणताही मतभेद नाही या संदर्भात काल काँग्रेस नेत्यांनी नेते पटेल एक फॉर्म्युला ठेवला आहे समजा त्यामध्ये काँग्रेसला नाही बघा फॉर्म्युलांवरती कधी चर्चा होत नाही काल जयंतराव पाटील बसले होते त्यांच्याकडे कोणताही फॉर्म्युला नव्हता जसं म्हटलं ना, ना जिंकेत त्याची जागा मेरिट वर जागा मेरिटवर जिंकण्याचं मेरिट ज्या मतदारसंघात ज्या पक्षाचा आहे त्यांच्याकडे ती जागा राहील हे तीन पक्षाचं सूत्र आहे कोण काय बोलते त्याच्यावर मी जाऊ नका आणि हे सूत्र संपूर्ण देशभरातलं इंडिया आघाडीचं हे संपूर्ण देशभरातलं सूत्र आहे हे फक्त महाराष्ट्रातलं नाही या देशामध्ये किमान साडेतीनशे जागा अशा आहेत त्या जागेवरती हे सूत्र लागू आहे सीटो लेखे कुछ नेता आहेत कुठ नाही के प्रेसिडेंट जयंतराव पाटील आहेत हे और जितेंद्र आव्हाड आहेत तो किस वक्त की मीटिंग बात ऐसी है कि महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी का जो दिशा है सीट शेयरिंग की वो स्पष्ट है उत्तर प्रदेश के बाद सबसे बड़ा राज्य है सीटों के मामले में फोर्टी एट सीटें अट्ठाईस एक बड़ा आंकड़ा तो बहुत ही बहुत ही बारीक से है सीट शेयरिंग होनी चाहिए मेरी जो पार्टी जिस सीट पर चुनाव जीत सकती है लड़ सकती है इसका दावा उस सीट पर रहेगा कोई फार्मूला नहीं है तो आपका ये आपका फार्मूला मेरा फॉर्मूला मेरा फॉर्मूला नहीं देश में एक ही फार्मूला इंडिया गाड़ी का जो जीतेगा वो लड़ेगा जो जीतेगा वो लड़ेगा और महाराष्ट्र में भी तो ये फार्मूला पर हम काम कर रहे हैं कल जयंतराव पाटिल जितेंद्र आवाड जी थे उद्धव ठाकरे साहब थे सुभाष देसाई जी थे मैं भी था तब तो दो घंटे हमारा डिस्कशन हो गया उसमें स्पष्ट हो गया कि राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी एनसीपी महाराष्ट्र में कौन से जगह पर चुनाव लड़ना है उसे स्पष्ट हो गया और ये भी समझना चाहिए जैसे कांग्रेस के कोई ताकत वाले इलाके हैं हमें मालूम है वहां सिर्फ कांग्रेस जीत सकती है यहाँ शिवसेना जीत सकती है तो हमारे में कोई मतभेद नहीं है जो खबरें उड़ रही है ना वो गलत है तीनों पार्टी में आपस में अच्छा मेल है बहुत संयम से हम सीट के बारे में चर्चा कर रहे हैं बाला साहेब आम्बेडकर प्रकाश आंबेडकर जी के बारे में भी चर्चा चल चर रही है और जल्दी ही हम एक ऐसे नतीजे पर पहुंचेंगे